नमस्कार. हवामान व सागरशास्त्रामधील जी सागरी तळरचना आपण पाहतोय त्याच्यामधील भूखंड मंचाचा त्याची निर्मिती आणि त्याचा छेद. तर ही निर्मिती कशी होते किंवा ती निर्मिती अगोदर झालेली आहे, म्हणजे जे किनारपट्टी आहेत त्या ठिकाणी काही अधोगामी हालचाली झाल्या आणि त्यामुळे त्या ठिकाणी अशी निर्मिती झालेली, म्हणजे समुद्र भूखंड मंचाची निर्मिती झालेली पाहायला मिळते. प्राचीन काळी हिमयुग होतं, पहिले हिमयुग होतं, हिमयुग निघून गेलं, बर्फ निघून गेलं आणि त्यामुळे समुद्राच्या पाण्याच्या पातळ्या बदलल्या, तेव्हा सागर जलाची पातळी कमी झाली आणि समुद्राच्या मुखातून नद्या आत शिरल्या आणि त्यामुळे नद्यांची नद्यांमुळे समुद्राची खोली वाढली किंवा लाटा सतत किनाऱ्याला आपटल्या, त्यामुळे त्या ठिकाणी झीज कार्य झालं. यामुळे अ भूखंडीय तटवर्ती भाग निर्माण झाला. नद्या नद्यांच्या ज्या दऱ्या आहेत त्या समुद्रात तशाच निर्माण होत गेल्या आणि तशाच नदीची दरी जशी समुद्रात पुढे गे ओढली गेली झीज कार्यामुळे, त्यामुळे फिलिपाईन्स, न्यूझीलंड, क्युरासाईल, श्रीलंका अशा प्रकारची बेटं तयार झालेली आपल्याला पाहायला मिळतात. तर सागरी लाटा ज्या वर्षानुवर्ष समुद्र किनाऱ्यावरती आपटत आहेत त्यांचं क्षरण कार्यामुळे अशा जमिनी तयार झालेल्या आहेत आणि नद्याने वाहून आणलेला गाळ नदी तिच्या किनारी टाकते, त्यामुळेच भूखंडीय तटवर्ती जो भाग आहे किंवा भूखंड मंच त्याची निर्मिती झालेली पाहायला मिळते. सर्वसाधारणतः हा जो भूखंड मंच आहे समुद्र किनाऱ्यापासून मंचाची निर्मिती होते, मग पुढचा जो भाग असतो चारशे ते पाचशे मीटर पर्यंतचा खंडी उताराचा असतो. सागरी किनाऱ्यापासूनचं अंतर दाखवलंय. एकंदरीत या मंचाचे दोन भाग आहेत, उच्च भूखंडीय आणि निम्न भूखंडीय. त्याच्यामध्ये दोन्ही भाग जो असतो तो चढाचा आहे. आपण आकृती बघितली तर आपल्या सहज लक्षात येईल. त्याच्या पुढचा जो प्रदेश येतो, खाली उतार संपल्यानंतर जो थोडासा कमी उताराचा प्रदेश, त्याला आघात प्रदेश असं म्हटलं जातं. भूखंड मंच हा दोन्ही ठिकाणी मंच आणि चढ म्हणजे मधला टप्पा जो आहे पाचशे ते एक हजारचा हा भूखंड चढाचा टप्पा आहे. पहिला टप्पा जो आहे शून्य ते पाचशेचा तो भूखंड मंचाचा आहे आणि तिसरा जो टप्पा आहे समुद्राच्या तळातील द्रोणीचा तो आहे एक हजार ते बाराशे, ज्याला मैदानी प्रदेश किंवा आघात मैदानी प्रदेश असे म्हटले जाते. म्हणजे एकंदरीत हा जो सगळा कर्व आहे, हा जो सगळा वक्र आहे, या वक्रालाच भूखंड मंच आणि त्याची निर्मिती असे म्हटले जाते. धन्यवाद.